घरावरील गोळीबार प्रकरणी सलमान खानचा जबाब झालेला आहे. Lawrence Bishnoi गँगचा मला मारण्याचा कट आहे असं सलमान खाननं जबाबादरम्यान सांगितलंय. बिश्नोई गँगकडून सतत धमक्या येत असल्याचा आरोपही सलमान खाननं केलाय आणि बिश्नोई गँगमुळे माझ्या कुटुंबाला धोका आहे असं म्हणत सलमान खाननं भीतीही व्यक्त केली आहे. तर गोळीबारावेळी नेमकं काय घडलेलं होतं, हा संपूर्ण प्रकरण नेमकं काय जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर मला फटाके फोडल्यासारखा आवाज आला. पहाटे 4:45 वाजता गोळीबार झाल्याचं सुरक्षा रक्षकानं सांगितलं. दोन बाईकस्वारांनी गॅलेक्सी अपार्टमेंटवर गोळीबार केला होता. पहिल्या मजल्यावरील बाल्कनीवर गोळीबार करण्यात आला. याआधीही मला आणि माझ्या कुटुंबाला दुखापत करण्याचा कट रचण्यात आला होता.
Zee 24 taas.